13 तारखेला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय गट विकास अधिकारी पाथर्डी यांना एक लेखी निवेदन देण्यात आलेलं होतं. निवेदनाचा संदर्भ असा होता की पाथर्डी तालुक्यामध्ये जे गायगोठा प्रकरण मंजूर झालेले आहे शेतकऱ्यांना, त्या शेतकऱ्यांची गायगोठा प्रकरणं अद्यापही झालेली नाही. जेव्हा की दोन दोन तीन तीन वेळेस प्रकरणं सादर करायला अधिकाऱ्यांनी सांगितली आणि बऱ्याचशा गोरगरीब कुटुंबाची, शेतकऱ्यांची अशी मागणी आहे, असं म्हणणं आहे की या ठिकाणचे जे अधिकारी आहे ते 8 ते 10 हजार रुपये मागतात, त्याच्याशिवाय प्रकरण करत नाही. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचे वतीने या ठिकाणी आदरणीय प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वामध्ये उपोषण आणि आंदोलन या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं आणखी एक की जे घरकुल प्रकरण आहे, हे घरकुल प्रकरणाच्या संदर्भात गेल्या 6-7 महिन्यापूर्वी एका मागासवर्गीय कुटुंबातील महिलेने आपलं घरकुल या ठिकाणी दाखल केलं होतं. ते घरकुल त्यांचं मंजूर झालेलं असताना त्यांना चेकही आला होता 15,000चा, परंतु जागेअभावी त्यांना ते नामंजूर करण्यात आलं. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी त्यांना असं आश्वासन दिलं की बा शासकीय नियमानुसार तुम्हाला या ठिकाणी आम्ही जागा दाखवतो. त्यांना जागाही दाखवली, त्यांच्या अकाउंटमध्ये जवळजवळ 15,000 रुपये येऊन पडले. परंतु सरपंच आणि ग्रामसेवक यांनी जाणीवपूर्वक त्या मागासवर्गीय कुटुंबांचे पैसे त्या ठिकाणी गोठवण्यात आले. हा एक प्रकारे अन्याय आहे. या सर्व विषयाला अनुसरून आणि पंचायत समिती पाथर्डी येथील जो गलथान कारभार आहे, या गलथान कारभाराच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी आणि त्रस्त कुटुंब तसेच इथं पदाधिकारी पण आहेत, यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी उपोषण चालू आहे. आणि ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी माननीय BDO साहेब यांना निवेदन गटविकास अधिकारी साहेब यांना ज्यावेळेस निवेदन दिलं होतं, त्यावेळेस आवर्जून सांगितलं होतं की साहेब, याच्यावर तुम्ही त्वरित निर्णय घ्या, आम्हाला काय उपोषणाची वेळ आणून देऊ नका. परंतु त्यांनी जो हलगर्जीपणा केला त्याचाही आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत. कारण हे जे ढासळलेली जी यंत्रणा आहे यांच्यावर कोणाचाही जरब नाही, वचक नाही, हे याच्यावरून सिद्ध होतं. आज जवळजवळ 10 ते 12 दिवस झाले हे निवेदन दिलं, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि ही दखल न घेतल्यामुळं हे आंदोलन 26 जानेवारी झेंडावंदनाच्या दिवशी या ठिकाणी कायमस्वरूपी चालू ठेवण्यात येईल या ठिकाणी असा आम्ही जाहीर इशारा दिलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, पंचायत समिती, जिल्हा परिषद गलथान कारभार करणाऱ्या अधिकाराचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, पैसे मागणाऱ्या अधिकाऱ्याचा, पैसे मागणाऱ्या अधिकाऱ्याचा, शेतकऱ्यांची अडवणूक करणाऱ्या अधिकाऱ्यांचा. हम सब जवान सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतो देणार नाही? मागतो आम्ही हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
कोण म्हणतो देणार नाही?
नाही.